अनेकदा प्रत्येकाला पडणारा प्रश्न म्हणजे मलाच का व्हॅल्यू नाही? अनेक जणांच्या मनामध्ये हा प्रश्न बऱ्याचदा पडतो आणि तो प्रश्न नातेवाईक, समाज, आपले मित्रमैत्रिणी हे जवळचे यांच्याकडे यांच्यामुळे आपल्याला मिळणारी जी व्हॅल्यू असते त्यामुळे पडणारा हा प्रश्न. सध्याच्या जगामध्ये सर्व लोक ज्यांच्याकडे पैसा आहे, संपत्ती आहे, पद आहे त्यांनाच किंमत देतात. ज्यांच्याकडे हे सर्व काही नाही त्यांना कधीही व्हॅल्यू देत नाही असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं. पण या व्हिडिओमार्फत आपण आज अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत की या सर्व गोष्टी नसताना देखील आपण आपल्या स्वतःची किंमत, व्हॅल्यू ही वाढवून ठेवू शकतो. त्यासाठी बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपण सर्वांशी चांगले वागून आपल्याशी कोणीही आपल्या मनाप्रमाणे वागत नाही. आपण सर्वांच्या भावना समजून घेतो, सर्वांच्या संकटात धावून देखील जातो, मदतही करतो, पण आपल्या गरजेला मात्र कोणीच येत नाही. म्हणजेच लोक आपल्याला किंमतच देत नाहीत, आपल्याला इग्नोर करतात, आपल्याला चिल्लर समजतात. ज्या वेळेला तुम्हाला अशी वागणूक मिळते त्यावेळेला आपल्याला स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आपण काहीतरी बदल करण्याची गरज असते. त्या बदल करण्याची गरज म्हणजे हा एक निसर्गाचा नियमच आहे. पहा, जसं समोरचा व्यक्ती आपल्याला ट्रीट करतो, आपल्याशी वागतो, त्याच पद्धतीने आपण आपल्या स्वतःमध्ये बदल केला पाहिजे. जर समोरचा व्यक्ती आपल्या मनाप्रमाणे वागू शकतो, स्वतःची किंमत समाजामध्ये राखणे एवढे सोपे नाही बरं का. पण काही नियम देखील आहेत जे आपल्या रेग्युलर रुटीनला जर आपण लागू केले ना तर नक्कीच समाजामध्ये एक वेगळे स्थान आपण आपले निर्माण करू शकतो. तुमचा स्वतःचा आत्मविश्वास देखील त्याने वाढणार आहे. या व्हिडिओमार्फत आपण प्रत्येक गोष्टी अशा जाणून घेणार आहोत की त्यासाठी कोणत्याही पदाची किंवा खूप साऱ्या संपत्तीची आवश्यकता नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नक्कीच जीवनामध्ये स्वाभिमानाने जगायला तुम्हाला मदत होणार आहे. स्वतःचा आदर सर्वात प्रथम करायला शिका. अनेक लोक स्वतःचा आदर स्वतः मानच देत नाही. आपण स्वतःमधलेच अवगुण धरून बसतो. आपण मी असं आहे, मी तसं आहे, अवगुणांना दुसरं कोणी सांगण्यापेक्षा याचा अर्थ आपण स्वतःलाच कमी समजतो. अशा वेळी अशा लोकांचा आदर करा, अपेक्षांचं चुकीचंच आहे. स्वतःचा आदर करा म्हणजे स्वतःवर प्रेम करा, स्वतःला मान द्या. अनेकदा आपण स्वतःलाच गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदरच करत नाही. आपण असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. काही लोकांना काय सवय असते, समोरच्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीला होय म्हणायचं, नाही म्हणायचं नाही, त्यांच्या मनाप्रमाणे वागायचं, नंदीबैल होऊन जगायचं. समोरचा व्यक्ती आपल्याला त्याच्या बोटावर नाचवतोय हे आपल्याला कळतही नाही आणि आपण त्या व्यक्तीला जपण्यासाठी मात्र त्याच्या बोटावर नाचत देखील असतो. हेच तर प्रथम कारण आहे गुलामीचं, जे आपली किंमत आपण स्वतः कमी करून घेत असतो. व्यक्ती जवळची असेल तर नक्कीच ती जपली पाहिजे, पण प्रत्येक गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे केल्याने त्याला आपली किंमतच कळत नसेल तर मग त्या गोष्टीचा काय उपयोग? आपण जे काही त्याच्यासाठी करतो त्याची त्याला कदरही राहत नाही. त्यामुळे स्वतःचे जीवन, स्वतःचा वेळ इतका किमती बनवा की त्यासाठी स्वतःला इतके किमती बनवा की कोणीही तुमच्याशी किंवा कोणत्याही प्रकारे वागताना दहा वेळा तरी विचार करतील.
स्वतःच्या नजरेत स्वतःला इतकं उंच ठेवा, स्वतःवर प्रेम करा. भा बघा, हे जग देखील आपल्यावर प्रेम करायला लागेल. जेव्हा आपण स्वतःकडे लक्ष देते ना, त्यावेळेस जग आपल्याकडे लक्ष देतं. जिथे स्वतःला नियंत्रणच नाही, जिथे कधीही जाऊ तिथे आपल्याला व्हॅल्यूच किंमत मिळत नाही, तिथे आवर्जून जा. पण जिथे आपल्याला व्हॅल्यूच नाही, आपली आठवणही काढली जात नाही, आपल्याला आमंत्रण देखील दिलं जात नाही, बोलावलंही जात नाही, मात्र आपण तिथे आपले आपले म्हणून जातो, तर अशा ठिकाणी अजिबात जाऊ नका, मग ते कितीही जवळचे असो. आपण अनेकदा कोणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी तिथे जातो, का तर तो अमुक अमुक आहे, तो आपल्या कोणीतरी नात्यातला आहे. तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला स्वतःचं SelfRespect नसल्याचं कळतं. समाजामध्ये कोणीही तुम्हाला व्हॅल्यू देत नाही. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावलं आहे तर तुम्ही लगेच जात असाल तर अजिबात करू नका असं, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीतच धरतात. ते अतिशय चुकीचं आहे. न बोलता जाण्याच्या तुमच्या सवयींमुळे समोरच्या व्यक्तीला तुम्ही स्वतःहून तुमची किंमत कमी करण्याची संधी देत असता. त्यामुळे ज्या व्यक्तींना तुम्ही हवे असाल, तुमची उपस्थिती हवी असेल, तुम्हाला बोलावलं असेल तर तुम्ही तिथे किमतीने जा आणि स्वतःची व्हॅल्यू, किंमत ही वाढवून घ्या. मात्र जिथे नाही बोलावलं तिथे जाऊ नका. तुमच्या भविष्याचे नियोजन पहा, काहीही झालं तरी कोणत्याही परिस्थितीत कितीही जवळचा व्यक्ती असला तरी त्यांना सुद्धा काहीही सांगू नका. अजिबात सांगत बसायचं नाही, मी हे करेल, मी ते करेल. यामुळे तुमचे फक्त नुकसानच होणार आहे. यामध्ये तुमचा कोणताही फायदा नसतो. आपले नियोजन आपल्या मनात ठेवा, जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा ते समाजाला कळणारच आहे. समोरच्या व्यक्तीला सांगण्याची गरजही पडत नाही. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर काय, तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहेत हे कधीही कोणाला सांगू नका. याने कोणाचंही चांगलं होत नाही. कारण जर काही अडचण आली ना तर ती गोष्ट झाली नाही तर हेच लोक आपल्याला खिल्ली उडवतात, आपली चेष्टा करतात. ही व्यक्ती फक्त बोलबच्चन आहे, बोलते, काहीही करत नाही असा एक समज होऊन जातो. यामुळे देखील आपल्याला समाजात स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कोणालाही न सांगता केली तर त्याचा इफेक्ट हा वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात मान वाढते. काही वेळा काय होतं, भावनेच्या भरात आपण गप्पा मारताना आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आपल्या सर्वच गोष्टी सांगून बसतो आणि इथेच आपण चुकतो. आपल्या मनातील गोष्टी समोरच्याला सांगा, पण ते लिमिटेड सांगा. सर्वच नियोजन सांगून स्वतःची गंमत करून घेऊ नका. समाज तुमच्या बॅड लकमुळे तुमचे नियोजन पूर्ण माहीत झाले ना तर त्याला तुम्ही तुमचे नियोजन सांगितले आहे तो तुमची चार लोकांमध्ये जाऊन चेष्टा करायला लागेल. आणि बघा, आपले नियोजन पूर्ण होण्या अगोदरच सांगणे हे नियोजन पूर्ण झाल्यानंतर सांगणे यामध्ये खूप वेगळा फरक असतो. यातला आनंदच वेगळा असतो. हे स्वतःला विचारा आणि मग तुमचे नियोजन समोरच्याला सांगा. इच्छा पूर्ण झाल्यानंतर समोरच्या व्यक्तीला सांगणे आणि ते आपसुकच कळणे खूप वेगळा अनुभव आहे हा.
त्यामध्ये खूप आनंद आहे. त्यामुळे तुमचे नियोजन पूर्ण झाल्यानंतरच चार लोकांना सांगा, ती गरजही पडणार नाही, ते आपोआप कळणार आहे. यामुळे लोक तुम्हाला मूर्ख समजतील आधीच तुम्ही त्यांना सांगून बसलात तर. कधीच स्वतःला देश दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाही. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवायची गरज नाही. चुका या माणसांकडून होतात हे नेहमी लक्षात ठेवा. कारण की लोकांना जर आपण सांगत बसलो की माझ्याकडून हे चुकलंय तर लोक आपला मान कमी करतात. समाजात एखाद्याने तुमचा अपमान केला, तुम्हाला कमी लेखलं तर तो तुम्हाला कमी समजतोय म्हणून तुम्ही कमी होत नाही. समोरचा व्यक्ती तुम्हाला वाटेल तसे दोष लावतोय, तुमच्यावर आरोप करतोय, म्हणजे ते दोष खरे आहेत का? असे नाही ना, ते दोष खोटे असतात. समोरची व्यक्ती आपल्यावर राग काढण्यासाठी आपल्याला ते दोषारोप लावलेले असतात. तर समोरची व्यक्ती आपल्याला वाटेल ते बोलेल आणि आपण खरे म्हणून आपल्याला स्वतःलाच कमी समजू नका. स्वतःचा आत्मविश्वास नेहमी एवढा जास्त आणि स्ट्रॉंग ठेवा की समोरच्या व्यक्तीने कितीही आरोप केले तर ते खोटेच ठरले पाहिजेत. आणि हे आपल्याला स्पष्ट करण्याची गरज नसते. स्वतःला इतके स्वतः किमती ठेवा की समोरच्यानेही तुम्हाला किंमतच दिली पाहिजे. असा ॲटिट्यूड ठेवा की समोरचा आपल्याला बोलायलाही घाबरला पाहिजे. समजा एखादा नातेवाईक किंवा एखादा मित्र येऊन तुम्हाला म्हणाला की तू मूर्ख आहेस, तर तुम्ही मूर्ख होता का? तर नाही ना. तो म्हणतोय म्हणून आपण मूर्ख व्हायचं नाही. आपण स्वतःला सिद्ध करायचं नाही तर तो मूर्ख म्हणतोय म्हणून आपण स्वतःला सर्व गोष्टींमध्ये मागे ठेवून दोष द्यायचा नाही. स्वतःमध्ये कॉन्फिडन्स चेहऱ्यावर ठेवायचा नेहमी आणि आयुष्यामध्ये पुढे जायचं. आणि जर आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे नेहमी लक्षात ठेवा.
अनेकदा प्रत्येकाला पडणारा प्रश्न म्हणजे मलाच का व्हॅल्यू नाही? अनेक जणांच्या मनामध्ये हा प्रश्न बऱ्याचदा पडतो आणि तो प्रश्न नातेवाईक, समाज, आपले मित्रमैत्रिणी हे जवळचे ह्यांच्याकडे यांच्यामुळे आपल्याला मिळणारी जी व्हॅल्यू असते त्यामुळे पडणारा हा प्रश्न.
त्यामुळे संघर्ष करणं गरजेचं आहे. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण येतात आपल्यासोबत. अशा वेळी दुरावून न जाता आपले पाय जमिनीवर ठेवा.
सध्याच्या जगामध्ये सर्व लोक ज्यांच्याकडे पैसा आहे, संपत्ती आहे, पद आहे त्यांनाच किंमत देतात.
संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे मात्र लक्षात ठेवायला विसरू नका. त्यामुळे अपेक्षा कोणाकडूनही करू नका, संघर्ष करत राहा.
ज्यांच्याकडे हे सर्व काही नाही त्यांना कधीही व्हॅल्यू देत नाही असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं.
त्यामुळे तुमचं वेगळेपण हे अधोरेखित होणारच आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा.
पण या व्हिडिओमार्फत आपण आज अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत की या सर्व गोष्टी नसताना देखील आपण आपल्या स्वतःची किंमत, व्हॅल्यू ही वाढवून ठेवू शकतो.
इतिहासामध्ये असे कित्येक पुरावे आहेत की ज्या लोकांनी भरपूर संघर्ष केला, कष्ट केले, मेहनत केली आणि स्वतःला सिद्ध देखील केले.
त्यासाठी बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपण सर्वांशी चांगले वागून आपल्याशी कोणीही आपल्या मनाप्रमाणे वागत नाही.
त्यामुळे त्यांचे नाव हे इतिहासात सोनेरी शब्दांमध्ये कोरले गेले आहे. संघर्ष हा कोणालाही सुटलेला नाही.
आपण सर्वांच्या भावना समजून घेतो, सर्वांच्या संकटात धावून देखील जातो, मदतही करतो, पण आपल्या गरजेला मात्र कोणीच येत नाही.
संघर्षाला कधीही घाबरू नका. छन्नीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही ते म्हणतात ते खोटं नाही. मग आपण तर माणूस आहोत, पण त्याच दगडाला देव झाल्यानंतर किती किंमत मिळते?
म्हणजेच लोक आपल्याला किंमतच देत नाही, आपल्याला इग्नोर करतात, आपल्याला चिल्लर समजतात.
त्याचप्रमाणे संघर्ष करा, कोणालाही न घाबरता यशाकडे वाटचाल करा.
ज्या वेळेला तुम्हाला अशी वागणूक मिळते त्यावेळेला आपल्याला स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आपण काहीतरी बदल करण्याची गरज असते.
हे यश तुम्हाला चार लोकांमध्ये उठावदार बनवणार आहे हे नेहमी लक्षात ठेवा.
त्या बदल करण्याची गरज म्हणजे हा एक निसर्गाचा नियमच आहे.
प्रत्येक वेळी नेहमी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी, कारण तुम्ही लोकांना जर समोरचा व्यक्ती आपल्या मनाप्रमाणे वागू शकतो.
पहा, जसं समोरचा व्यक्ती आपल्याला ट्रीट करतो, आपल्याशी वागतो, त्याच पद्धतीने आपण आपल्या स्वतःमध्ये बदल केला पाहिजे. पासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा.
स्वतःची किंमत समाजामध्ये राखणे एवढे सोपे नाही बरं का. पण काही नियम देखील आहेत जे आपल्या रेग्युलर रुटीनला जर आपण लागू केले ना तर नक्कीच समाजामध्ये एक वेगळे स्थान आपण आपले निर्माण करू शकतो.
स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला जर तुमची चार लोकांमध्ये टिकवून ठेवायचे असेल तर प्रत्येकासाठी अवेलेबल राहू नका.
तुमचा स्वतःचा आत्मविश्वास देखील त्यांनी वाढणार आहे.
सतत तुम्ही एखाद्याने हाक मारली म्हणून लगेच धावत पळत गेलात तर त्याला तुम्ही रिमोट कंट्रोल सारखं रिकामटेकडे वाटू लागतात.
या व्हिडिओमार्फत पण प्रत्येक गोष्टी अशा जाणून घेणार आहोत की त्यासाठी कोणत्याही पदाची किंवा खूप सारे संपत्तीची आवश्यकता नाही.
तुम्हाला काही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
त्यामुळे काम नाही असे त्याला वाटेल. नक्कीच जीवनामध्ये स्वाभिमानाने जगायला तुम्हाला मदत होणार आहे.
आणि तो व्यक्ती तुम्हाला कधीही किंमत देणार नाही. वाटेल तेव्हा रिमोट दाबून बोलवेल.
स्वतःचा आदर सर्वात प्रथम करायला शिका.
त्यामुळे प्रत्येकासाठी प्रत्येक वेळेला हो म्हणून प्रत्येकासाठी उपलब्ध राहू नका.
अनेक लोक स्वतःचा आदर स्थानच देत नाही. आपण स्वतःमधलेच अवगुण धरून बसतो.
स्वतः कामांमध्ये बिझी राहा. यामुळे लोक तुम्हाला किमती समजतील.
आपण मी असं आहे, मी तसं आहे, अवगुणांना दुसरं कोणी सांगण्यापेक्षा याचा अर्थ आपण स्वतःलाच कमी समजतो.
अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच तर आपण चुकतो. नको त्या लोकांना प्रत्येक ठिकाणी तुझ्याशिवाय माझे काहीच होत नाही अशी जाणीव करून त्यांना देणे हे खूप चुकीचे आहे.
अशा वेळी अशा लोकांचा आदर करा. अपेक्षांचं चुकीचंच आहे. स्वतःचा आदर करा म्हणजे स्वतःवर प्रेम करा, स्वतःला मान द्या.
तो खूप महत्त्वाचा आहे, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात.
अनेकदा आपण स्वतःलाच गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदरच करत नाही. आपण असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा.
अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्यांच्या अहंकाराचं कारण ठरू शकतो.
काही लोकांना काय सवय असते, समोरच्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीला होय म्हणायचं, नाही म्हणायचं नाही, त्यांच्या मनाप्रमाणे वागायचं, नंदीबैल होऊन जगायचं.
समोरच्या व्यक्तीला गुळगुळ करून सतत मागे मागे करून आपला मान सन्मान त्यांच्या हातात द्यायचा नाही.
समोरचा व्यक्ती आपल्याला त्याच्या बोटावर नाचवतोय हे आपल्याला कळतही नाही आणि आपण त्या व्यक्तीला जपण्यासाठी मात्र त्याच्या बोटावर नाचत देखील असतो.
आपलं महत्त्व कमी करायचं नाही, त्या लोकांना द्यायचं नाही जे आपल्याला महत्त्व देतात. उगीचच सर्वांना आपण गरजेपेक्षा जास्त व्हॅल्यू देत बसायची नाही.
हेच तर प्रथम कारण आहे गुलामीचं, जे आपली किंमत आपण स्वतः कमी करून घेत असतो.
लोकांचा स्वभाव ओळखा अत्यंत हे महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता मात्र तुमच्या वागण्याचा वेगळाच अर्थ काढला जातो.
व्यक्ती जवळची असेल तर नक्कीच ती जपली पाहिजे, पण प्रत्येक गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे केल्याने त्याला आपली किंमतच कळत नसेल तर मग त्या गोष्टीचा काय उपयोग?
अशा वेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच मैत्री करा आणि मगच त्यांच्याशी जवळीक साधा.
आपण जे काही त्याच्यासाठी करतो त्याची त्याला कदरही राहत नाही.
कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसला आहे आणि हे तुम्ही अनुभवलं देखील असेल.
त्यामुळे स्वतःचे जीवन, स्वतःचा वेळ इतका किमती बनवा की त्यासाठी स्वतःला इतके किमती बनवा की कोणीही तुमच्याशी किंवा कोणत्याही प्रकारे वागताना दहा वेळा तरी विचार करतील.
त्यामुळे स्वभाव ओळखा. जो माणूस समोरच्या माणसाला ओळखतो तो आयुष्यात कधीही अपयशी किंवा निराश होत नाही.
स्वतःच्या नजरेत स्वतःला इतकं उंच ठेवा, स्वतःवर प्रेम करा.
बघा, कित्येक वेळेला एखाद्या व्यक्तीला आपण आपल्या सर्वच गोष्टी शेअर करत असतो, आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान देत असतो, पण ती व्यक्ती आपल्याला सोडून दुसऱ्याच लोकांना महत्त्व देत असते.
भाग बघा, हे जग देखील आपल्यावर प्रेम करायला लागेल. जेव्हा आपण स्वतःकडे लक्ष देतो ना त्यावेळेस जग आपल्याकडे लक्ष देतं.
तर अशा लोकांना ओळखा आणि ज्या लोकांना तुम्ही महत्त्व देत आहात ते लोक तुम्हाला महत्त्व देतात का हे एकदा नीट तपासून पहा.
जिथे स्वतःला नियंत्रणच नाही, जिथे कधीही जाऊ तिथे आपल्याला व्हॅल्यूच किंमत मिळत नाही, तिथे आवर्जून जा. पण जिथे आपल्याला व्हॅल्यूच नाही, आपली आठवणही काढली जात नाही, आपल्याला आमंत्रण देखील दिलं जात नाही, बोलावलंही जात नाही, तो व्यक्ती आपले आपले म्हणून जातो, तर अशा ठिकाणी अजिबात जाऊ नका, मग ते कितीही जवळचे असो.
जो व्यक्ती तुम्हाला किंमतच देत नसून तुम्ही त्याला माझे माझे करत बसलात तर तुमचीच खुळ्यात निघेल जन्नत. मात्र आपण व्यक्ती तुम्हाला कधीही महत्त्वाचं समजणार नाही. त्यामुळे अशा लोकांपासून स्वतःला लांब ठेवा, स्वतःची किंमत टिकवून ठेवा.
आपण अनेकदा कोणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी तिथे जातो, का तर तो अमुक अमुक आहे, तो आपल्या कोणीतरी नात्यातला आहे, तर ही चूक कधीच करू नका.
पुढचं म्हणजे आपल्या अपमानाचा बदला हा कधीही भांडून घेऊ नका. आपला त्यात वेळ व्यर्थ वाया जातो आणि मानसिकतेचं खच्चीकरण होतं.
कारण यामुळे तुम्हाला स्वतःला स्वतःचं SelfRespect नसल्याचं कळतं.
तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचं असतं. ते व्यक्ती आपोआप जळून त्यांचा बदला पूर्ण होतो.
समाजामध्ये कोणीही तुम्हाला व्हॅल्यू देत नाही.
त्यामुळे शाब्दिक चकमक किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नाही.
एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावलं आहे तर तुम्ही लगेच जात एनर्जी कामात वळवा.
एक लक्षात घ्या, ज्यांच्याकडे पैसा, पद, प्रतिष्ठा आहे ना त्यांना लोक आपोआप किंमत देतात. त्यामुळे तुमची किंमत असाल तर अजिबात करू नका असं, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीतच धरतात.
यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि यामुळे समाजात तुमचा मान वाढेल.
ते अतिशय चुकीचं आहे. न बोलता जाण्याच्या तुमच्या सवयींमुळे समोरच्या व्यक्तीला तुम्ही आपल्याला झालेला अपमान हा इतरांना त्यामुळे ज्या व्यक्तींना तुम्ही हवे असाल, तुमची उपस्थिती हवी असेल, तुम्हाला बोलावलं असेल तर तुम्ही तिथे किमतीने जा आणि स्वतःची व्हॅल्यू, किंमत ही वाढवून घ्या.
त्यामुळे बदला घेण्यापेक्षा स्वतःची किमती किंवा उंची वाढवा. स्वतःहून तुमची किंमत कमी करण्याची संधी देत सांगून रडत बसण्यापेक्षा अपमानाचा बदला शांततेत राहून समोरच्या व्यक्तीपेक्षा खूप जास्त यशस्वी होऊन दाखवणे मला योग्य वाटते. ज्याच्याकडे यश असते ना त्याच्या पाठीमागे सारी दुनिया धावत असते, मग ते योग्य किंवा अयोग्य असो.
मात्र जिथे नाही बोलावलं तिथे जाऊ नका. तुमच्या भविष्याचे नियोजन पहा, काहीही झालं तरी कोणत्याही परिस्थितीत कितीही जवळचा व्यक्ती असला तरी त्यांना सुद्धा काहीही सांगू नका.
जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल ना तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करतं याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि काय करतंय याचा फार विचार करत बसू नका.
अजिबात सांगत बसायचं नाही, मी हे करेल, मी ते करेल यामुळे तुमचे फक्त नुकसानच होणार आहे.
कोणाच्या जीवनात ढवळाढवळ करू नका आणि आपल्या जीवनात कोणालाही ढवळाढवळ करू देऊ नका.
यामध्ये तुमचा कोणताही फायदा नसतो.
कारण आपले नियोजन आपल्यापासून स्वतःला जितकं लांब ठेवता येईल तेवढं ठेवा.
या सगळ्या गोष्टी मनात ठेवा. जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा ते समाजाला कळणारच आहे.
तुम्ही जितके जास्त खुश राहाल त्यामुळे तुम्ही आनंदी राहण्याचा हा एक कानमंत्र अधिक महत्त्वाचा आहे.
समोरच्या व्यक्तीला सांगण्याची गरजही पडत नाही. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर काय, तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे हे कधीही कोणाला सांगू नका.
नेहमी स्वतःला आनंदी आणि प्रसन्न ठेवा. जे लोक नेहमी आनंदी असतात त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हसूच असते.
याने कोणाचंही चांगलं होत नाही.
अशा लोकांकडे लोक आकर्षित होतात.
कारण जर काही अडचण आली ना तर ती गोष्ट झाली नाही तर हेच लोक आपल्याला खिल्ली उडवतात, आपली चेष्टा करतात.
विचार नेहमी सकारात्मक ठेवा, सकारात्मक बोला, जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवा.
ही व्यक्ती फक्त बोलबच्चन आहे, बोलते, काहीही करत नाही, असा एक समज होऊन जातो.
तुमच्या सकारात्मक स्वभावामुळे लोक तुमच्याकडे धावतच येतील. सतत रडत बसणाऱ्या लोकांना कोणीही विचारत नाही.
यामुळे देखील आपल्याला समाजात स्थान मिळत नाही.
म्हणून आपल्या समस्या कोणाला न सांगता नेहमी आनंदी राहा.
मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कोणालाही न सांगता केली तर त्याचा इफेक्ट हा वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात मान वाढते.
तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल की ती व्यक्ती सतत हसऱ्या चेहऱ्याची आहे म्हणून.
काही वेळा काय होतं, भावनेच्या भरात आपण गप्पा मारताना आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आपल्या सर्वच गोष्टी सांगून बसतो आणि इथेच आपण चुकतो.
हो, मी हे कठीणातून कठीण काम करू शकतो, करणार आहे. स्वतःच्या क्षमतेवर, स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या धाडसावर, स्वतःच्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवा.
आपल्या मनातील गोष्टी समोरच्यांना सांगा, पण ते लिमिटेड सांगा.
स्वतः इतके खंबीर राहा की स्वतःकडे इतका आत्मविश्वासाचा साठा करून ठेवा की कोणतीही समस्या पुरेशी आहे एकटं पडायला.
सर्वच नियोजन सांगून स्वतःची गंमत करून घेऊ नका. समाज तुमच्या बॅड लकमुळे तुमचे नियोजन पूर्ण माहीत झाले ना तर त्याला तुम्ही तुमचे नियोजन सांगितले आहे तो तुमची चार लोकांमध्ये जाऊन चेष्टा करायला लागेल.
कोणीही कोणाकडे मदतीचा हात मागायला जाऊ नका. कारण जे लोक तुमची आता गरज काढतील ना तेच लोक पुन्हा तुम्हाला टॉर्चर करून तुमचा आत्मविश्वास कमी करतील.
आणि बघा, आपले नियोजन पूर्ण होण्या अगोदरच सांगणे, हे नियोजन पूर्ण झाल्यानंतर सांगणे यामध्ये खूप वेगळा फरक असतो.
म्हणून कधीही कोणापुढे हात पसरू नका. स्वतः हुशार होऊन आत्मविश्वासाने स्वतःचे आयुष्य, स्वतःचे अस्तित्व निर्माण करा.
यातला आनंदच वेगळा असतो. हे स्वतःला विचारा आणि मग तुमचे नियोजन समोरच्याला सांगा.
आत्मविश्वास ही एक अशी गोष्ट आहे ना की जी चार तुम्हाला इच्छा पूर्ण नक्कीच उठवदार बनवेल.
चार लोकांमध्ये झाल्यानंतर समोरच्या व्यक्तीला सांगणे आणि ते आपसुकच कळणे खूप वेगळा अनुभव आहे हा.
नवनवीन गोष्टी शिका आणि स्वतःला ज्ञानवंत बनवा. वाचन नेहमी ठेवा.
यामध्ये खूप आनंद आहे. यामुळे तुमचे नियोजन पूर्ण झाल्यानंतर चार लोकांना सांगाल, ती गरजही पडणार नाही, ते आपोआप कळणार आहे.
वेगवेगळी कौशल्य शिकणं, त्यासाठी वय किंवा शिक्षणाची गरज नसते. स्वतःला एक वेगळेपण द्या. जे लोक भरपूर ज्ञान बाळगून असतात ना, ज्यांना प्रत्येक क्षेत्रातले ज्ञान असते, अशा लोकांना लोक किंमत देतात.
यामुळे लोक तुम्हाला मूर्ख समजतील आधीच तुम्ही त्यांना सांगून बसलात तर. कधीच स्वतःला देश दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो.
त्यामुळे आयुष्य जगत असताना प्रत्येक पावलावर अनुभव किंवा ज्ञान साठवण्याचा प्रयत्न करा.
एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाही.
वागण्यामध्ये नम्रता ठेवा. स्वतःला व्हॅल्युएबल बनवा.
त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवायची गरज नाही.
तर आपल्या स्वभावामध्ये बोलण्याची पद्धत एकदम विनयशी असली पाहिजे. आपण जसे बोलतो त्यावरूनच आपल्याकडे लोक येत असतात.
चुका या माणसांकडून होतात हे नेहमी लक्षात ठेवा.
आपण सतत एखाद्याला टोमणे मारून किंवा वाईट साईट बोललो तर मनाला लागेल ना, असे शब्द वापरून बोललो तर ते लोक आपल्याकडे कधीच येणार नाही.
कारण की लोकांना जर आपण सांगत बसलो की माझ्याकडून हे चुकलंय तर लोक आपला मान कमी करतात. समाजात एखाद्याने तुमचा अपमान केला, तुम्हाला त्याच्या भावना समजून नेहमी चांगले बोलण्याचा, सकारात्मक बोलण्याचा प्रयत्न केला तर ते लोक नक्कीच तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील.
ते जर आपण समोरच्या कमी लेखलं तर तो तुम्हाला कमी समजतोय, म्हणून तुम्ही कमी होत नाही. समोरचा व्यक्ती तुम्हाला वाटेल तसे दोष लावतोय, तुमच्यावर आरोप करतोय, म्हणजे ते दोष खरे आहेत का?
आणि जे लोक नेहमी शांत समजूतदारपणाने बोलतात ते लोक सर्वांनाच आवडतात.
असे नाही ना, ते दोष खोटे असतात.
तुमच्या वेळेला महत्त्व द्या. वेळ ही खूप अनमोल असते.
समोरची व्यक्ती आपल्यावर राग काढण्यासाठी आपल्याला ते दोषारोप लावलेले असतात.
त्यामुळे तुम्हाला जर चार लोकांमध्ये किंमत मिळवायची असेल तुम्ही बिझी राहा, एखादे काम करा आणि त्या कामामुळे तुमची वेळ नेहमी व्यस्त असली पाहिजे.
तर समोरची व्यक्ती आपल्याला वाटेल ते बोलेल आणि आपण खरे म्हणून आपल्याला स्वतःलाच कमी समजू नका. स्वतःचा आत्मविश्वास नेहमी एवढा जास्त आणि स्ट्रॉंग ठेवा की समोरच्या व्यक्तीने कितीही आरोप केले तर ते खोटेच ठरले पाहिजे.
तुमच्या वेळेला किमती बनवा. ती वेळच तुम्हाला किमती बनवेल. जो माणूस वेळ वाया घालवतो तो आयुष्यात कधीही यशस्वी होत नाही आणि जो वेळेची किंमत ठेवतो तो जीवनामध्ये अपयशी होत नाही.
आणि हे आपल्याला स्पष्ट करण्याची गरज नसते. स्वतःला इतके स्वतः किमती ठेवा की समोरच्यानेही तुम्हाला किंमतच दिली पाहिजे. असा ॲटिट्यूड ठेवा की समोरचा आपल्याला बोलायलाही घाबरला पाहिजे.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अशा काही गोष्टी असतात त्या खरंच जीवनामध्ये स्वाभिमानी आणि स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आपल्या स्वभावामध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे.
समजा एखादा नातेवाईक किंवा एखादा मित्र येऊन तुम्हाला म्हणाला की तू मूर्ख आहेस, तर तुम्ही मूर्ख होता का? तर नाही ना. तो म्हणतोय म्हणून आपण मूर्ख व्हायचं नाही.
याच्या गरजा आहेत. आपल्या स्वभावामध्ये बदल करणं हे आवश्यकच आहे असं मला वाटतं.
आपण स्वतःला सिद्ध करायचं, नाहीतर तो मूर्ख म्हणतोय म्हणून आपण स्वतःला सर्व गोष्टींमध्ये मागे ठेवून दोष द्यायचा नाही.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वतःमध्ये कॉन्फिडन्स चेहऱ्यावर ठेवायचा नेहमी आणि आयुष्यामध्ये पुढे जायचं.
पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन किंवा सामाजिक विषयाला घेऊन लवकरच आपण भेटणार आहोत.
अनेकदा प्रत्येकाला पडणारा प्रश्न म्हणजे मलाच का व्हॅल्यू नाही?
तोपर्यंत धन्यवाद.
अनेक जणांच्या मनामध्ये हा प्रश्न बऱ्याचदा पडतो आणि तो प्रश्न नातेवाईक, समाज, आपले मित्रमैत्रिणी हे जवळचे यांच्याकडे यांच्यामुळे आपल्याला मिळणारी जी व्हॅल्यू असते त्यामुळे पडणारा हा प्रश्न.
आणि जर आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे संघर्ष करणं गरजेचं आहे. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण येतात आपल्यासोबत.
सध्याच्या जगामध्ये सर्व लोक ज्यांच्याकडे पैसा आहे.
अशा वेळी हुरावून.